हॅलो, तर आज बाहेर निघण्याचं रिझन एकच की खरेदी खरेदी खरेदी. तर ट्रेनला इतकी गर्दी नव्हती, त्याच्यामुळे मग आम्ही पटकन ट्रेनमध्ये आलो आणि उभंच राहून आलो. माझ्या मुलीला ते सगळं छान वाटतं बघायला बाहेरचं दृश्य. आणि प्रत्येक वेळेस मी तिला ट्रेनमध्ये बसून कुठे नेते असं नाही आहे, कारण थोडी मला भीतीसुद्धा वाटते, गर्दी असते आणि आपल्या सेंट्रल लाईनला खूप सारी गर्दी असते, त्याच्यामुळे मी तिला सहसा ट्रेनला नेत नाही. मी शाळ स्टेशनला आली, शाळ स्टेशनवरनं उल्हासनगरला आली. तिथे मला थोडंफार शॉपिंग करायची होती, कारण Haldi कुंकू आणि बोरनान करायचं आहे मला. तर मग मी Haldi कुंकवाचे हे स्टिकर्स वगैरे आणि बोरनानचे स्टिकर्स तिकडे जरा व्हरायटीमध्ये म्हणतात म्हणून आम्ही इकडे बघायला आलो आणि ते घेतले. मग इथे हिची मस्ती चालूच असते की काही ना काहीतरी मला खेळणं घेऊन द्या. शॉपिंग भरपूर केली आम्ही उल्हासनगरमध्ये. आणि मग पुढे कल्याणला गुरुदेव हॉटेलला येऊन आम्ही नाश्ता वगैरे केला. नाश्ता वगैरे झाला आणि म्हटलं की आता निघूयात, कारण ऑफिसचं टायमिंग झालं आणि ऑफिस सुटलं की ट्रेनला खूप गर्दी होणार. तर आम्ही 5-5:30च्या दरम्यान स्टेशनला येऊन पोचलोच होतो आणि घराकडे येऊन निघालो आणि आम्हाला ट्रेन मिळाली. थोडीफार गर्दी होती, कारण 5-5:30 नंतरसुद्धा ऑलमोस्ट सगळ्यांचंच ऑफिस सुटून जातं. मग आम्हाला बसायला जागा मिळाली. त्यानंतर मी थोडं शूट केलं हे की जिथे सनसेट होत होता खूप छान. मग घरी आल्यानंतर मिस्टर ऑफिसवरून आलेच होते, त्यांनी नाश्ता वगैरे केला. मग जेवणाला काय करायचं, कारण होता बुधवार आणि नॉनव्हेज डे. माझे मिस्टर नॉनव्हेज खातात, म्हणजे मी सुद्धाच खाते असं नाही काय. तर काय बनवणार जेवायला, म्हणून मग ते म्हटलं की चला आपण ते गावरान झालं आहे तर तिथे जाऊन टेस्ट करून येऊयात की कशी आहे. एक वेळेस टेस्ट केलं होतं आम्ही, पण त्यावेळेस आम्ही फक्त एकच भाजी आणली. तर ह्यावेळेस ते म्हणतात की आपण मच्छी फ्राय ट्राय करू तिकडे, कारण ते थोडंफार गावरान म्हणजे थोडं आपल्या गावाकडच्या साईड जशी टेस्ट असते तसं तिथे जेवण मिळतं. गरम होतं फार. आणि इथे सुरमई फ्राय ट्राय केली जाते. माझ्या मिस्टरांना सुरमई आवडते, त्यांनी सुरमई फ्राय मागवली. मला पॉपलेट आवडतं फ्राय, मी पॉपलेट फ्राय मागवली आणि खूप छान होतं. कोकणी पद्धत नाही आहे ही, कारण बऱ्याच हॉटेलमध्ये थोडंफार कोकणी टच मिळतो. हा थोडा गावरान स्टाईल टच आहे आणि छान आहे, जेवण छान होतं, मला आवडलं हे. फ्राय तर फारच छान होतं, आवडलं मला. आणि कोलंबी मसाला मागवला होता, तो सुद्धा छान होता, छान टेस्ट होती त्याची. थोडं स्पायसी होतं पण मस्त होतं. आम्ही असं सगळं फिनिश केलं आणि मग निघालो.